इकडे बघू.
मी ओंकार रेणके, छत्रपती शिवाजी उद्यमनगर बालावधूत मित्र मंडळ या मंडळाचा अध्यक्ष असून मंडळ स्थापन झाल्यापासून छत्रपती शिवाजी उद्यमनगरमध्ये आम्ही तांत्रिक देखावा दरवर्षी सादर करत असतो. तरी तीच परंपरा जपत यावर्षी आमच्या मंडळाने एक तांत्रिक देखावा सा सादर केलेला आहे. तांत्रिक देखावा ते या एक खास आकर्षण आहे I C I C T twenty world cup दोन हजार चोवीस. या देखाव्याचे शिल्पकार आहेत एम के सुतार उर्फ बापू मिस्त्री, त्यांचे चिरंजीव नंदू मिस्त्री व मंडळाचे सहकारा मंडळाचे सहाय्यक सर्व कार्यकर्ते असून सर्व माझे गणेश भक्तांना आव्हान आहे की अ, छत्रपती शिवाजी उद्यमनगरमध्ये तांत्रिक देखावा बघण्यासाठी, बालाजी मित्र मंडळाचा तांत्रिक देखावा बघण्यासाठी सर्व ग- गणेश भक्तांनी आवर्जून आहे व तांत्रिक देखाव्याचे अ, तांत्रिक देखाव्याचे सहाय्यक वाढवावे ही सर्वांना विनंती. ओके.
हं, चालेल.